शेतकरी मित्रो नमस्ते. कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञान अंतर्गत आज नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी आपण आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या ग्रुपचे सभासद शेतकरी सुभाष जाधव सर यांच्या प्लॉटमध्ये आहोत. एकंदरीत मागील एक वीस दिवसापूर्वी आपण या प्लॉटची शूटिंग घेतली होती. सर नमस्ते.
नमस्ते.
सदर प्लॉटला आपण आता ही बाळबांधणी केलेली आहे.
हं.
बाळबांधणी केली, आता जेटाकोम मोडणीचे पण काम केलेलं आहे. एकंदरीत सदर उसाला आपण रायझर, पुन्हा युरिया, पुन्हा नऊ चोवीस चोवीस असा एक डोस घालून घेतला आहे ना बाळभरणीच्या वेळेला.
हं, बरोबर.
आणि त्यानंतर पुन्हा भूमिपावरच्या आळवणी आणि वरून एक P S P silicon nitro power व ऑलराऊंडर यांच्या फवारणी झालेत. एकंदरीत मागील पंधरा दिवसाचा प्लॉट आणि आताचा प्लॉट यामध्ये काय फरक वाटतोय?
फरक अ, भरपूर फ फरक आहे.
पानाला ग्लेजिंग, काळोखी वगैरे, आणि त्यातूनही काय होतं आहे की आपल्याकडे सतत जोमदार पाऊस येतो.
ग्लेजिंग, काळोखी.
ते जोमदार पाऊस आल्यामुळे मुळे चोकोफोनी ह्यामुळे ह्या समस्या जाणवते. त्यातून एकंदरीत वाढ एकदम समाधानकारक आहे. येत्या एक पंधरा दिवसामध्ये सदर ऊसाची आता एक ते दोन आळवणी झालेली आहे. अजून एक दोन आळवणी रासायनिक खतांची झाली युरिया चोवीस चोवीस झिरोची की लगेच आपण याला खते टाकून मोठी बांधणी करून घ्यायची की जेणेकरून पाऊस लागण्याच्या अगोदर मोठा भरणी करून मोकळं व्हायचं. ओके, धन्यवाद.